हाय मित्रांनो, मी आहे बिलाल, लाईफलाईनवर आपलं स्वागत आहे एकदा पुन्हा फटफटी बाबाकडून. हां मित्रांनो, तर काहीतरी आमच्याकडं नवीन स्टॉक आलेला आहे, थोडंफार काही मागचा स्टॉक आहे. तर ही आहे सेंट्रो हुंडाईची मित्रांनो, दोन हजार सातची गाडी आहे. एक लाख रुपयेचा ऑफर आहे. आर आर संपलेला आहे, आर आर करून भेटन मित्रांनो. एकदम गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. तुम्ही बघा कॅमेऱ्यामध्ये दिसताय तुम्हाला, गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे मित्रांनो. चारी टायरीचे बटन आहे आणि अशी छान कंडिशनमध्ये व्हाईट कलरची अशी खूपसूरत ही गाडी तुम्हाला दिसायला भेटते मित्रांनो. कमी किमतीमध्ये गाडी अवेलेबल आहे मित्रांनो, या भेट द्या. आणि गाडी ही दोन हजार सातची गाडी आहे, एक लाख रुपयेचा ऑफर आहे. आर आर संपलेला आहे, आर आर करून भेटा मित्रांनो. या लाईफलाईनला भेट द्या. खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर असेल त्याच्यावर कॉल करा. आणि याच्यानंतर आपण पुढे येतोय Maruti Suzuki Swift V X I petrol model, दोन हजार तेराचा हा मॉडल आहे मित्रांनो. अशी छान कंडिशनमध्ये ही गाडी आहे. एम एच झिरो तीन मुंबई पासिंगमध्ये ही गाडी आहे मित्रांनो. तीन लाख पंचावन्न हजार हिसाचा ऑफर आहे मित्रांनो. लोन फॅसिलिटीच्यावर अवेलेबल आहे मित्रांनो. दोन हजार दोन हजार तेराची ही गाडी आहे मित्रांनो. लोन याच्यावर दोन सव्वा दोन अडीच लाखापर्यंत लोन होऊन जाईल, चांगला सिव्हिल असलं तर. असं चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो. व्ही एक्स I petrol आहे. याच्यानंतर आपण येतोय मित्रांनो I twenty. I twenty दोन हजार सोळाची आहे. पाच लाख तीस हजारीचा असा ऑफर आहे मित्रांनो. एम एच चौदा पुणा पासिंगमध्ये, एम एच सेहेचाळीस पनवेल पासिंगमध्ये ही गाडी आहे. अशी बटन स्टार्ट आस्था मॉडल ही गाडी आहे मित्रांनो. खूप छान गाडी आहे, कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला दिसतंय मित्रांनो. याच्यानंतर आपण पुढे येतोय अल्टो, दोन हजार बाराची अल्टो आहे मित्रांनो. एक लाख पंधरा हजारीचा ऑफर आहे मित्रांनो. चांगल्या कंडिशनमध्ये ही बी गाडी आहे मित्रांनो. या लाईफलाईनवर भेट द्या आणि तुम्हाला अशी जी गाडी इथं नाही आहे ती गाडी बी अवेलेबल करून देऊ मित्रांनो. त्याच्यानंतर येऊ आपण निशान डस्टन डस्टन गो कंपनीची दोन हजार सोळा सतराची गाडी आहे मित्रांनो. दोन लाख ऐंशी हजारीचा ऑफर आहे. अशा गुड कंडिशनमध्ये सेवन सीटर गाडी आहे, पेट्रोल गाडी आहे, सेवन सीटर गाडी आहे. दोन हजार सोळा सतराचा मॉडल आहे. दोन लाख ऐंशी हजारीचा ऑफर आहे. याच्यानंतर आपण येतोय पुढं वरना. हां, लोन चांगल्या सिव्हिल असलं ज्याचा त्याच्याच नावावर लोन होणार. एकदम गुड कंडिशन, सॅलरी स्लिप वगैरे ज्याची असेल त्याच्या नावावर, बाकी कोणालाही लोन होणार असं नाही. होईल लोन पर एकदम जे गुड कंडिशनमध्ये आहे, ज्याचा रेकॉर्ड चांगला आहे त्याला. त्याच्यानंतर येते वर्ना, दोन हजार अकराची गाडी आहे, एम एच बारामध्ये पुन्हा पासिंगमध्ये अशी छान कंडिशन, इंटेरियर वगैरे खूप चांगला आहे. बटन स्टार्ट गाडी आहे, टॉप अँड मॉडल आहे, वन पॉईंट सिक्समध्ये दोन हजार अकराची गाडी आहे, तीन लाख तीस हजारीचा ऑफर आहे. थोडंफार मागं पुढं करून घेऊ. या मित्रांनो, अशा डॉल्फिन लुकमध्ये तुम्हाला ही गाडी इथं बघायला भेटेल. टायरही कंडिशन चांगली आहे. याच्यानंतर आपण पुढं येतोय अल्टो, मारुती सुझुकीची अल्टो दोन हजार सहाची ही गाडी आहे मित्रांनो. ऐंशी हजारीचा ऑफर आहे, कमी जास्त याच्यामध्ये करून देऊ मित्रांनो. आर आर करून भेटन. गाडी बघून घ्या. कॅमेरामॅन आमचे फटफटी बाबा तुम्हाला गाडी दाखवत आहे, ते बघत राहा गाडी मित्रांनो. या लाईफलाईनला भेट द्या आणि चांगल्या कमी किमतीमध्ये तुम्हाला गाडी करून अवेलेबल देऊ. ही आहे गिट्स, हुंडाई गिट्स. ही आहे गाडी हुंडाई गिट्स दोन हजार सहाची बी ही हुंडाई गिट्स आहे. लाख रुपयाचा ऑफर आहे, त्याच्यामध्ये थोडेफार कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. चांगल्या कंडिशनमध्ये अशी गिट्स गाडी आहे, पेट्रोलमध्ये गाडी आहे मित्रांनो हे. त्याच्यानंतर आपण येऊ बोलेरो. बोलेरो हे दोन हजार आठची आहे मित्रांनो. दोन लाख सत्तर हजारीचा ऑफर आहे, त्याच्यामध्ये बी थोडंफार कमी जास्त होऊन जाईल. चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे, दोन हजार आठची सेवन सीटर गाडी आहे.
किती सीटर आहे? इन्शुरन्स वगैरे?
इन्शुरन्स वगैरे करून भेटन, काही प्रॉब्लेम नाही.
टायर कंडिशन?
टायर कंडिशन याचे पन्नास टक्के टायर कंडिशन आहे. नेक्स्ट याच्यानंतर आहे टेरिनो, निशानची टेरिनो. निशानची ही टेरिनो आहे, ही आपले फोर सीटर निशानची ही टेरिनो.
काय ऑफर आहे ती?
याची ऑफर निशा हा ऑफरसाठी संपर्क करा.
ऑफरसाठी संपर्क करा म्हणा. आता आली गाडी.
आत्ता आलेली गाडी आहे, तिची डिटेल डायरीमध्ये नोट केलेली आहे. मी नव्हतो तेव्हा ही गाडी आली, आता त्याची डिटेल मला एवढं काही लक्षात नाही, मी बघितली नाही सध्या. त्याच्यानंतर आहे वॅगनर. वॅगनर ही दोन हजार चौदाची गाडी आहे, दोन लाख ऐंशी हजारीचा ऑफर आहे. कमी जास्त
संपूर्ण डिटेलसाठी संपर्क.
सं संपूर्ण डिटेलसाठी संपर्क करा, येऊन भेट द्या, जेणेकरून म्हणजे तुम्हाला सगळं डिटेल भेटन. कॉल करा डिस्क्रिप्शनमध्ये आणि ते नंबर जे आमचा असेल कंपनीचा त्याला कॉल करा, ऑफिसवर येऊन भेट द्या आणि लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. तुम्हाला जेणेकरून सबस्क्राईब करा, बेल आयटन दाबा, जेणेकरून तुम्हाला पुढचे जे बी आमचे व्हिडिओ असेल फटफटी बाबाचे ते तुम्हाला पटापट कळव कळवण्यात येईल. त्याच्यानंतर येते ही गाडी सेलची नाही आहे मित्रांनो, नाही. चला तर मित्रांनो, लाईफलाईन निशान पार्क हॉटेलच्या बाजूला लाईफलाईन म्हणून आमचा ऑटो कन्सल्ट ऑफिस आहे, बीड बायपास, औरंगाबाद, महाराष्ट्र. तर मित्रांनो, जे डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे आमचा, त्याच्यावर कॉल करा आणि येऊन आम्हाला भेट द्या. एकदा परत ॲड्रेस सांगतो, बीड बायपास एम आय टी कॉलेजच्या थोडशा पुढं निशान पार्क हॉटेल, त्याच्या एक्झॅक्ट बाजूला लाईफलाईन कार ऑटो कन्सल्टंट असं म्हणून आमचं हे ऑफिस आहे, बाजार आहे. मित्रांनो, इथं येऊन भेट द्या आणि तुम्ही कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये मालक व्हा. मित्रांनो, आमच्याकडे असे भरपूर व्हेरायटी, अशोक लिलंड आहे, टाटा एस आहे, भरपूर. पुढे बी आता आपण बघणार आहोत मित्रांनो. आता आपण चाललो आहे कमर्शियलकडं, त्याच्यामध्ये आपण पाहू काय काय व्हेरायटीज आहे अवेलेबल.